पाणी केले नेमकी कशी आहे ते आपल्याकडं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या गाईडलाईनुसार चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्या आप आपल्याकडे सात मेला इलेक्शन झालं त्यानंतरच्या सर्व ज्या जो दोन हजार एकशे एकोणचाळीस मतदान केंद्रावरचे ज्या सर्व एम होते ते आपण सील केलेल्या आहेत आणि त्यानंतर साधारणतः आपल्याकडं चार जून रोजी मतमोजणी आहे तर हे याच्यासाठी आपल्याला आयोगानं ती त्रिस्तरीय अशी सुरक्षा व्यवस्था यासाठी दिलेली आहे आपण सर्व उमेदवारांच्या उपस्थितीत हे आपण सील केलेलं आहे आणि प्रत्येक आमच्याकडे जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यांचे सहा वेगवेगळ्या त्यांच्या रूम आहेत त्याच्यामध्ये पूर्ण सी सी टी व्हीचं कवरेज आहे पूर्ण बिल्डिंगसाठी जवळजवळ एकशे तीस सी सी टी व्ही आपल्या पूर्ण बिल्डिंगमध्ये पेरीमीटरला आहेत आणि सर्व आतल्या बाजूनं जे केंद्र शासनाचे जे सुरक्षा पथकं आहेत त्यामध्ये सी आर पी एफची आपल्याकडे जवळजवळ ऐंशी नव्वद जणांची टीम आपल्याकडे उपलब्ध आहे ते पूर्ण चोवीस तास त्यांच्या पहारा तो आहे त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूला आपल्या एस आर पी आपले जे स्टेटचं रिझर्व्ह पोलीस फोर्स आहेत त्याची रक्षक आहेत आणि बाहेरच्या बाजून आपले राज्य शासनाचे जे आपले पोलीस कॉन्स्टेबल वगैरे हो आहेत ते ह्या ठिकाणी सुरक्षेसाठी उपलब्ध आहेत त्याचबरोबर आपण पूर्ण आठ तासाच्या भेटीमध्ये वेगवेगळ्या जे गॅजेटेड ऑफिसर्स आहेत दिवसा रात्री पूर्ण लावलेलं ला, आहे त्याचबरोबर कर्मचाऱ्यांची सुद्धा आपण नेमणूक या ठिकाणी या सर्व ज्या बाबी आहेत त्याचा उद्देश हाच आहे की आपलं जे मशीन आहे ते त्याला इलेक्ट्रिकल कनेक्शन नाही आहे अत्यंत सुरक्षितरित्या आपण हे जे मशीन्स आहेत आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये बऱ्याच वेळा लोकं ईव्हीएमवरती शंका वगैरे करत असतात कुठल्या कुठल्या कारणामुळे छेडछाड वगैरे होऊ शकतात ते त्याच्यात अशी कुठलीही शंका कोणालाही राहू नये यासाठी त्या ठिकाणी आपले जे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी आहेत जे इलेक्शन एजंट असतात त्यांना सुद्धा या ठिकाणी जेव्हा कधी पाहिजे असतात तेव्हा त्यांना पूर्ण रूमची पाहणी करता येते आणि याचा उद्देश हाच आहे की पारदर्शकरित्या सर्व आपण जी प्रक्रिया पार पडलेली आहे तोपर्यंत आपला साधारणतः जो जवळ वीस पंचवीस दिवसाचा जो दिवस आहे दिवसांचा जो वेळ आहे आपल्याला म्हणजे मतदानापासून ते ॲक्च्युअल काउंटिंगपर्यंत ते मशीन अतिशय सुरक्षितरित्या आपण ठेवलेले आहेत आणि ते पारदर्शक सर्व उमेदवारांना आणि यांना आपल्याला त्या ठिकाणी आपण सी सी टी व्हीची जी आहे फुटेज ते दाखवण्याची व्यवस्था सुद्धा आपण उमेदवारांना खालच्या मजल्यावर केलेली आहे त्यामुळं अतिशय पारदर्शकरीत्या हे आपण या ठिकाणी सुरक्षित वातावरणामध्ये आपण ह्याच्या मतपेट्या ठेवलेल्या आहेत आणि चार जूनच्या रोजी आपले म मतमोजणी होणार आहे त्यासाठी जे काय आवश्यक जे ट्रेनिंग वगैरे आहे ते आम्ही लवकरच करून इलेक्शन कमिशनच्या गायडलाईननुसार त्याच्या याच ठिकाणी मतमोजणीचं जे आपलं जे पॉलिटेक्निक कॉलेज आहे या ठिकाणी सुद्धा या ठिकाणीच पार पडणार आहे तर ते जसं जे इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन येतील त्यानुसार आपण ही प्रक्रिया करू धन्यवाद